मित्रांनो, पालघर शहरात थांबलेली आमच्या पुढची बस संपूर्ण परिसरात गोंधळ उडवून गेली होती. अचानक सगळीकडे अफरातफर झाली. आम्हाला काही समजत नव्हतं. आमच्या पुढे धावत जाणार त्या बसमध्ये अचानक काही स्फोट झाला का, की कोणाचा मृत्यू झाला आहे? माझा मित्र रवी माझ्या शेजारीच बसला होता. अचानक त्या आवाजाने तो सुद्धा दचकलाच. मग तो म्हणाला, भाई, काहीतरी मोठी प्रॉब्लेम झाली आहे. त्याचं बोलणं ऐकून मी गाडीबाहेर उतरण्याच्या तयारीत होतो. इतक्यात बाजूलाच दुकान लावून बसलेला एक माणूस म्हणाला, भाऊ, आम्हीसुद्धा या गोंधळात पडत नाही, तुम्हीसुद्धा दूरच राहा, नाहीतर तुमच्यासोबतही काहीतरी वाईट होईल. पण त्या माणसाचं बोलणं ऐकून मी विचारलं, पण भाऊ, इथे गोंधळ कसला आहे ते तरी सांगा ना. तेव्हा तो माणूस म्हणाला, समोरच्या बसमध्ये कुणीतरी आत्मा आहे असं लोक म्हणत आहेत, त्यामुळे त्या बसला पुढे जाण्याची परवानगी नाही. पण ड्रायव्हर म्हणतो असं काही नसतं, ही सगळी फालतू अफवा आहे आणि त्याची बस पूर्णपणे नॉर्मल आहे. त्याचं बोलणं ऐकल्यावर मला वाटलं आपण बहुतेक कुठल्या तरी गावठी अंधश्रद्धाळू भागात आलो आहोत. मी थोडा हसतच त्या माणसाला म्हणालो, भाऊ, त्या बसमध्ये खरंच आत्मा आहे, मी सुद्धा पाहिला होता. आणि मग मी मोठ्याने हसायला लागलो. तेवढ्या त्या दुकानदाराने आमच्याकडे गंभीर नजरेने पाहिलं आणि म्हणाला, हसून घ्या, जितकं हसायचं आहे तितकं, पण जर अशीच परिस्थिती तुमच्याही समोर आली तर गावात गेल्यावर थेट मंदिरात जा. असं म्हणत तो पुन्हा आपल्या कामात गुंतला. त्याचं बोलणं मला थोडं विचित्र वाटलं, पण समोर चाललेला तो गोंधळ आता शांत झाला होता. लोक परत आपापल्या कामात रमले. ती बसही तिथून निघायला लागली. मला जरा सुटकेचा श्वास मिळाला. मी माझी गाडी त्या बसच्या मागे लावली आणि आम्हीसुद्धा निघालो. पण तेव्हाच माझ्या नजरेत आलं, त्या बसच्या आत काहीतरी हलत होतं. कदाचित तो एखादा उंच माणूस होता जो बसच्या छतावरून आत लटकत होता, पण तो काचेमागे असल्यामुळे स्पष्ट दिसत नव्हता. मी माझ्या मित्राला दाखवत म्हणालो, पाहिलंस का, काहीतरी आत हलतंय. तो म्हणाला, भाई, कदाचित एखादा माणूस असेल जो छत पकडून उभा आहे आणि काचेमागून नीट दिसत नाही. आम्ही ती गोष्ट दुर्लक्ष केली. आता ती बस आणि आमची गाडी दोघंही गावाच्या हद्दीबाहेर आले होते. पण पुढे जे दृश्य आमच्यासमोर आलं ते खरोखरच भयंकर होतं. संपूर्ण परिसरात काळोख पसरला होता. रस्त्याच्या दोन्ही बाजूनी प्रचंड झुडपं आणि झाडं होती. असं वाटत होतं जणू या रस्त्याने फार कमी गाड्या जात असाव्यात.
मी या रस्त्याने शेवटचं सुमारे 5-6 वर्षापूर्वी गेलो होतो, पण आता हा मार्ग आणखीनच भयावह झाला होता. माझ्या मनात अनेक प्रश्न घोळत होते. तेव्हा समोरच्या बसने अचानक ब्रेक मारला. मी कशीबशी गाडी सांभाळली, नाहीतर ती बस माझ्या गाडीला धडकलीच असती. त्या क्षणी मला बस ड्रायव्हरवर इतका राग आला की मी ताबडतोब गाडीचं दार उघडलं आणि थेट बसकडे गेलो. बसच्या ड्रायव्हिंग सीटवर एक म्हातारा बसला होता, अंदाजे 50-55 वर्षाचा. मी रागाने म्हणालो, अहो काका, वयाबरोबर डोळेसुद्धा बंद झालेत का? मागून गाड्या येतात हे दिसत नाही का? थोडं सावधपणे चालवा. सुरुवातीला त्या माणसाने माझ्याकडे पाहिलं आणि नंतर नजर वळवली. थोडं पाणी पिऊन तो म्हणाला, अरे भाऊ, रस्त्याच्या मधोमध एक बाई उभी होती. त्याचा आवाज फारच घाबरलेला वाटत होता. मी पुढे पाहिलं आणि म्हणालो, अहो कुठली बाई? रस्ता तर पूर्ण सपाट आहे, गाडी चालवताना थोडं कमी प्या. असं बोलून मी माझ्या गाडीच्या दिशेने वळलो. तेव्हाच त्या माणसाने म्हटलं, आताच ती बाई रस्त्यावर उभी होती, पण आता कुठे गेली काही कळलंच नाही. मी त्याच्या या बोलण्याकडे जास्त लक्ष दिलं नाही आणि सरळ माझ्या गाडीपाशी आलो. मित्रांनो, आता मला एक गोष्ट तर नक्कीच समजली होती की तो बस ड्रायव्हर दारू पिऊन बस चालवत होता किंवा त्याला काहीतरी भ्रम झाला होता. मी त्या क्षणी त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं होतं, पण मनाच्या आत कुठेतरी एक विचित्र अस्वस्थता निर्माण झाली होती. तेव्हाच मी माझ्या मित्राला म्हणालो, भाई एक काम कर, या वेळेस तूच गाडी चालव. माझं बोलणं ऐकताच माझ्या मित्राने लगेच स्टेअरिंग हातात घेतलं आणि गाडी चालवू लागला. मी त्याच्या शेजारच्या सीटवर बसून बाहेरून येणारी थंडगार हवा एन्जॉय करत होतो. अचानक माझं लक्ष रस्त्याच्या मधोमध गेलं. अजूनही ती बस आमच्या पुढे चालली होती, पण बस आणि आमच्या गाडीच्या मध्येच एक मोठा पल्लू लटकलेला दिसला. जणू तो एखाद्या बाईच्या साडीचा भाग होता. त्या पल्लूकडे पाहून माझं लक्ष क्षणभर दुसरीकडे वळलं. तेवढ्यात माझा मित्र म्हणाला, भाई बघ ना, हवामान किती छान झालंय. मी त्याला म्हणालो, मला रस्त्याच्या मध्ये काहीतरी पल्लूसारखं लटकलेलं दिसतंय. पण माझ्या मित्राला काहीच दिसत नव्हतं. तो निवांतपणे गाडी चालवत होता. तो हसत म्हणाला, अरे भाई, तू पण जरा जास्त घेतलीस की काय? मला तर काहीच दिसत नाहीये. मी त्याच्याकडे पाहून पुन्हा समोर पाहिलं आणि खरंच तिथं आता काहीच नव्हतं. त्या क्षणी मला कळलं, त्या बस ड्रायव्हरने थोड्या वेळापूर्वी जे पाहिलं होतं आताच मी सुद्धा तेच पाहिलं होतं. मी माझ्या मित्राला म्हणालो, भाई, काहीतरी गडबड आहे, कारण एकच गोष्टी दोन वेगवेगळ्या माणसांना सारख्याच दिसणं, तेही या रस्त्यावर, हे काहीतरी साधं नाही. मी पुढे म्हणालो, एक काम कर, गाडी इथेच थांबव. माझं बोलणं ऐकून माझा मित्र हसत म्हणाला, अरे भाई, तुलाही काही भ्रम झालाय बहुतेक, असं काही नसतं. तो एवढंच बोलला होता की अचानक आमच्या गाडीच्या बोनेटवर काहीतरी धाडकन आदळलं. आवाज इतका जबरदस्त होता की माझ्यासकट माझ्या मित्राचे डोळे देखील क्षणभर मिटले. त्याने गाडीवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केला, पण जमलं नाही. गाडी पूर्णपणे डिस्कंट्रोल झाली होती आणि काही क्षणातच ती रस्त्याच्या कडेला घसरत जाऊन थेट एका झाडावर आपटली. सुदैवाने त्या भीषण अपघातात आम्हाला काही इजा झाली नाही. आम्ही दोघांनी सुटकेचा श्वास सोडला. तेव्हाच माझा मित्र म्हणाला, भाई, रस्त्याच्या मध्ये काहीतरी आलं आणि बोनेटवर पळून गेलं, पण आता बघ, इथे काहीच दिसत नाहीये. त्याचं बोलणं ऐकून मी म्हणालो, मी तर तुला आधी सांगितलं होतं इथे काहीतरी वेगळं आहे, पण तू माझं ऐकलंच नाहीस. यानंतर त्याने खूप काळजीपूर्वक पुन्हा गाडी चालवायला सुरुवात केली. आता तो गाडीचा वेग 20 ते 40च्या दरम्यान ठेवत होता. गाडी हळूहळू पुढे सरकू लागली. माझं फक्त एकच उद्दिष्ट होतं, या भयानक रस्त्यापासून शक्य तितक्या लवकर बाहेर पडायचं. सुरुवातीला मला वाटलं होतं अशा निर्जन रस्त्यावरून प्रवास करायला एक वेगळीच मजा असते, पण आता जाणवत होतं ती मजा नसते, ती भीती असते जी प्रत्येकाच्या अंगावर काटा आणते किंवा मृत्यूच्या दाराशी घेऊन जाते. मी माझ्या मित्राकडे पाहून म्हणालो, भाई, तुला नाही वाटत का या रस्त्यावर काही भूतप्रेत आहेत? त्याने उत्तर दिलं, भूतप्रेत आहेत की नाही माहीत नाही, पण जंगली जनावरं नक्की असतील भाई. तेव्हाच आम्ही पाहिलं, आमच्या पुढे पुढे जाणारी ती बस आता कुठेच दिसत नव्हती. कदाचित ती आम्हाला मागे टाकून खूप पुढे निघून गेली होती. अशा परिस्थितीत मी मित्राला म्हणालो, भाई, एक काम कर, गाडी पटकन इथून बाहेर काढ. तू जितक्या कमी वेगात चालवशील तितकाच या जागेचा नकारात्मक प्रभाव आपल्यावर वाढेल. माझं बोलणं ऐकून त्याने गाडीचा वेग वाढवला, पण जसेच गाडी एका स्पीड ब्रेकरहून पुढे गेली तसं आम्ही पाहिलं रस्त्याच्या कडेला एक बस उलटून पडलेली होती. आम्ही त्या बसकडे मोठ्याने लक्ष देऊन पाहू लागलो आणि मग जाणवलं, ही तर तीच बस होती जी काही वेळापूर्वी आमच्या पुढे पुढे चालली होती. आम्ही दोघं एकमेकांच्या डोळ्यात पाहत होतो. तेव्हाच मी माझ्या मित्राला म्हणालो, भाई, मला वाटतं या बसवाल्याची मदत केली पाहिजे. आपल्याला माहीत नाही बिचाऱ्याची काय अवस्था असेल. माझं बोलणं ऐकून माझ्या मित्रानेही सहमती दर्शवली आणि मग आम्ही दोघंही आपापले दरवाजे उघडून गाडीतून खाली उतरलो. त्यानंतर सरळ त्या बसकडे गेलो. पण जसजसे आम्ही बसजवळ पोहोचलो तसंच आम्ही पाहिलं बसच्या लोखंडी भागांवर भरपूर जंग बसलेलं होतं. असं वाटत होतं जणू त्या बसचा अपघात होऊन अनेक वर्ष लोटली असावीत. माझ्या मित्राची अवस्था पाहण्यासारखी होती. आम्ही दोघंही एकच विचार करत होतो, हे कसं शक्य आहे? मग माझा मित्र म्हणाला, कधीकधी चालत्या फिरत्या बसवर सुद्धा असे डेंट किंवा निशाण पडतात. पण जेव्हा आम्ही बसकडे अजून बारकाईनं पाहिलं तेव्हा लक्षात आलं की ती संपूर्ण बस एकदम जुनी, मोडकळीस आलेली आणि भग्न अवस्थेत होती. पण खरी धक्का देणारी गोष्ट म्हणजे त्या बसची नंबर प्लेटसुद्धा तीच होती जी आम्ही काही वेळापूर्वी पुढे जाताना पाहिली होती. मी कधी माझ्या मित्राकडे पाहत होतो, कधी त्या बसकडे. मनात प्रचंड गोंधळ निर्माण होत होता. आता मला काहीच योग्य वाटत नव्हतं, म्हणून मी ठरवलं की इथून निघणंच योग्य ठरेल. मी माझ्या मित्राला म्हणालो, भाई, आता इथून निघणंच बरं होईल. आम्ही तिथून निघायला लागलो तेव्हाच अचानक खूप मोठा गोंगाट आणि किंचाळण्याचा आवाज ऐकू आला. जणू अनेक लोक एकदम एकत्र धावत आमच्याकडे येत होते. पण विचित्र गोष्ट म्हणजे आमच्या आजूबाजूला असं काहीच दृश्य नव्हतं. माझ्या मित्राने हाताने इशारा करून मला त्या बसकडे पाहायला सांगितलं. मी पाहिलं, त्या बसच्या शेजारी 10 ते 15 लोक उभी होती. सगळे जोरजोरात किंचाळत होते आणि ते आमच्याकडेच पाहत होते. मला आता काही समजायला वेळ लागला नाही. या लोकांनी जी सत्यकथा सांगितली होती ती खरी होती. हा परिसर खरोखरच पिशाचांचा इलाका होता. तेव्हाच मी आणि माझा मित्र जीवाच्या आकांताने धावत गाडीकडे पोहोचलो. दरवाजा उघडला आणि थेट आतमध्ये शिरलो. आता माझ्या मित्राचा जीव घशात आला होता आणि माझीही अवस्था काही वेगळी नव्हती. मी त्याला इशारा केला, तू गाडी चालव भाई, मी आता अशा अवस्थेत गाडी चालवू शकणार नाही. मग माझा मित्र ड्रायव्हिंग सीटवर बसला आणि गाडी चालवू लागला. मी शेजारी बसून विचार करत होतो, आता पुढे काय होणार? मी वारंवार खिडकीतून बाहेर पाहत होतो, पण आश्चर्य म्हणजे आताच दिसणारे ते लोक आता कुठेच दिसत नव्हते. जणू ते फक्त एकदाच दिसण्यासाठी आले होते आणि मग कायमचे नाहीसे झाले. क्षणभर मला दिलासा मिळाला, चला सगळं संपलं. पण ती माझी चूक होती, कारण खरी कहाणी तर आता सुरू होणार होती.
आमची गाडी वेगाने पुढे जात होती तेव्हाच अचानक गाडीमध्ये काहीतरी गडबड झाली आणि ती थेट रस्त्याच्या कडेला थांबली. आम्हाला वाटलं कदाचित गाडीच्या बोनेटमध्ये काहीतरी बिघाड असेल, पण जेव्हा आम्ही समोर पाहिलं तेव्हा आमचे डोळे विस्फारले गेले. रस्त्यावर खूप साऱ्या प्रेतांचा ढीग पडलेला होता. जणू कोणीतरी त्यांना गाडीखाली चिरडून टाकलं होतं आणि ते सर्वजण कायमचे मृत्यूच्या मिठीत गेले होते. हे दृश्य पाहून आम्ही दोघेही थरथर कापू लागलो. आता काय करायचं हेच समजत नव्हतं. एकीकडे आमची गाडी स्टार्ट होत नव्हती आणि समोर फक्त मृत्यूचं समुद्रासारखं दृश्य होतं. मागे वळायचं तर त्या भीषण आठवणी डोळ्यासमोर येत होत्या. गाडी काही केल्या सुरू होईना आणि आम्ही पूर्णपणे अडकून पडलो होतो. शेवटी आम्ही दोघांनी ठरवलं, जे काही होईल ते होऊ दे, पण आपण गाडीतून बाहेर जाणार नाही. मग आम्ही दोघंही निशब्द बसलो. खिडकीतून बाहेर पाहत होतो. त्या अंधारात काय घडतंय ते निरखत राहिलो. वारंवार आमच्या नजरा समोर असलेल्या त्या माणसांच्या प्रेताकडे जात होत्या. त्या प्रेतांचा देखावा इतका भयानक होता की आमच्या अंगावर काटा उभा राहिला. काही वेळ तो माहोल तसाच राहिला, पण थोडा वेळ गेल्यानंतर अचानक ते सगळे दृश्य गायब झालं आणि आम्ही पुन्हा एकदम थक्क झालो. आमच्यासमोर वेळोवेळी असे काही दृश्य दिसत होते जे आम्हाला नेहमीच आश्चर्यचकित करत होते. अचानक रस्ता पुन्हा सपाट झाला. गाडी सुरू करण्याचा प्रयत्न केला आणि यावेळी गाडी एका झटक्यातच सुरू झाली. मग मी माझ्या मित्राला म्हणालो, भाऊ एक काम कर, गाडी पुढे नेऊ नकोस. कदाचित या भागात आपल्याला घाबरवण्यासाठी पुन्हा एखादं मृगजळ तयार केलं असेल. आपण इथेच थोडा वेळ थांबलेलं बरं होईल. माझ्या मित्रानेही माझ्या म्हणण्याशी सहमती दर्शवली आणि आम्ही दोघं गाडीतच बसून राहिलो. आम्ही ठरवलं होतं की आता काहीही झालं तरी आम्ही गाडीतून खाली उतरायचं नाही. घडलंही तसंच. जणू काही त्या काळ्या मायावी शक्तींना आम्हाला गाडीतून बाहेर काढायचं होतं. अचानक गाडीच्या चारही बाजूंनी काळे काळे हात दिसू लागले. ते हात रक्ताने माखलेले होते. एका क्षणासाठी आम्हाला वाटलं की कदाचित हा आपल्या आयुष्यातला शेवटचा क्षण असेल, पण आम्ही दोघांनीही हार मानली नाही. आम्ही पूर्ण शांततेत गाडीत बसून राहिलो. हलणंसुद्धा आम्ही टाळलं, कारण थोडीशी ही हालचाल आमच्या जीवावर बेतू शकत होती. थोड्याच वेळात त्या ठिकाणाचं वातावरण हळूहळू शांत व्हायला लागलं. असं वाटलं की थोड्याच वेळात सगळं नॉर्मल होईल. झालंही तसंच. काही वेळानंतर सगळं अगदी सामान्य झालं. आमच्याही अंगात जीव आला. आम्ही पाहिलं, पूर्व दिशेकडे हलकासा सूर्य उगत होता. कदाचित म्हणूनच त्या काळ्या शक्तींनी आमचा पाठलाग सोडला होता. मग आम्ही आमची गाडी घेतली आणि सरळ पुढे हॉटेलकडे निघालो. हॉटेलमध्ये पोहोचल्यानंतर आम्ही तिथल्या मॅनेजरला आणि काही लोकांना ही संपूर्ण घटना सांगितली.
तेव्हा त्यांनी सांगितलं की त्या गावाच्या आसपास नारायण बळी केली जाते. नारायण बळी म्हणजे आत्म्याला बांधून ठेवण्याची विधी. अनेकदा असं होतं की ज्याची आत्मा बांधली जाते ती त्या परिसरात भटकतच राहते. म्हणूनच त्यांनी आम्हाला सांगितलं की अशा ठिकाणावरून जाताना अत्यंत सावधगिरी बाळगावी. हे सगळं ऐकल्यानंतर मी मनोमन देवाचे आभार मानले की त्या रात्री आम्ही दोघंही आमचा जीव वाचवून कसेबसे त्या भुताटकीच्या प्रदेशातून बाहेर पडू शकलो.